नमस्कार, जय महाराष्ट्र. उद्धव ठाकरेंच्या नगर आणि शिर्डीच्या दौऱ्यावरती अतिशय तुफान गर्दीचा विक्रमी रेकॉर्ड. विरोधकांच्या तोंडचं पाणी पळालं. भाजप आणि शिंदेंना धक्का. एवढी गर्दी बघून लोकसभासह विधानसभाही तो हातातून गेली, अशी सर्वात मोठी अपडेट समोर येते थेट नगरमधून. मित्रांनो, बघूया काय आहे ती महत्त्वाची अपडेट. सध्या विरोधकांच्या तोंडचं पाणी पळवणारी बातमी समोर आली आहे, ती म्हणजे सध्या उद्धव ठाकरे काल दिवसभरामध्ये नगरच्या दौऱ्यावरती होते. याच भागातून उद्धव ठाकरेंच्या सभेला आपण पाहताय की तुफानी स्वागत, प्रचंड विक्रमी गर्दी आणि पुन्हा शिर्डी आणि नगर या लोकसभेतून उद्धव ठाकरेंचाच शिलेदार आम्ही लोकसभेला निवडून देणार अशी लोकांनी घेतलेली शपथ. आपण पाहताय की ठाकरेंचं स्वागत बघताय की कसं झालंय. त्यानंतर उद्धव ठाकरेंच्या सभेला होणारी तुफानी विक्रमी गर्दी, ठाकरेंची जणू महाराष्ट्रासह देशभरात लाट आल्याचंही चिन्ह दिसतंय. यामुळे भाजपसह शिंदे गट यांना देखील मोठा धक्का बसल्याचीही माहिती आहे. कारण की उद्धव ठाकरे घरातून बाहेर निघाल्याबरोबर ते बाहेर घरापर्यंत येईपर्यंत अशी प्रचंड गर्दी त्यांच्या मागे सुरू झाली आहे. त्यामुळे एवढी आमदार खासदार पडून देखील ठाकरे मात्र सध्या मागे हटायला तयार नाहीत. त्यामुळे सर्वच निवडणुकांमध्ये तोटा पडेल अशी शक्यता आहे. मित्रांनो, आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा. धन्यवाद.